जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे. जयोस्तुते जयोस्तुते जयोस्तुते. तर मित्रांनो, आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची ही रचना मला आठवण्याचं कारण म्हणजे नुकतंच आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला. अर्थातच स्वातंत्र्य या विषयावर आपण स्वयंम 365च्या चौथ्या भागामध्ये आपण सविस्तर बोललेलो आहोत. जरा तेही परत एकदा रिवाईज करा. आणि त्याच्या आधी शारीरिक आरोग्य या विषयावरही आपण भाग 3 मध्ये बोललो होतो, ते पण जरा जरूर रिवाईज करा, कारण तुमचं शारीरिक आरोग्य ठेवण्यासाठी कुठल्या तपासण्या वर्षातनं एकदा तरी कुठल्याही ॲडल्ट व्यक्तीनं करायला पाहिजे या संदर्भात आपण त्यामध्ये बोललो होतो. आणि शारीरिक आरोग्य कसं राखायचं, आहार कसा करायचा, व्यायाम काय करायचा या सगळ्याबद्दलही सविस्तर त्या भागामध्ये बोललेलो होतो. तर परत एकदा त्या भागाला रिवाईज करा आठवत नसेल तर. आणि आजचं आपण स्वातंत्र्याबद्दल जे बोलतोय त्याकडे आपण आता वळूया. आपल्याला स्वातंत्र्य जर चांगलं उपभोगता आलं पाहिजे असं वाटत असेल तर आपल्याला प्रथम आपल्या आयुष्याची रेसिपी ठरवायला लागेल. <laughs> महिला मंडळांना माहिती आहे की याच्यामध्ये आपल्या स्वयंपाकघरामध्ये ही रेसिपी असते, पण आयुष्याची पण रेसिपी असते का असं वाटलं असेल, होय ना? तर आता रेसिपी म्हणजे काय तुम्हाला चांगलं माहिती आहे. वेगवेगळे घटक पदार्थ घेऊन आपण एखादा पदार्थ तयार करण्याच्या कृतीला आपण रेसिपी असं म्हणतो. रेसिपीमध्ये सगळ्यात महत्त्वाची असते घटक पदार्थांची गुणवत्ता, त्यांचा दर्जा कसा आहे तेही महत्त्वाचं असतं, आणि त्या घटक पदार्थांचं योग्य प्रमाणात एकत्रीकरण केलंय का हेही महत्त्वाचं असतं. तर आता ह्या ज्या काही रेसिपी आहेत आयुष्याच्या, कुणी कुणी काय काय रेसिपी केलेल्या आहेत त्यांचं आपण जरा उदाहरणं बघूया आणि मग आपली आयुष्याची काही रेसिपी ठरवता येते का ते बघूया. गणेशच्या आयुष्याची रेसिपी काय आहे? कष्ट, आनंद आणि दुसऱ्याला मदत, या तीन गोष्टी त्याच्या आयुष्यात आहेत आणि ते साहित्य एकत्र घेऊन आयुष्य आनंदात काढायचं असं त्याने ठरवलेलं आहे. आणि त्याला खात्री आहे की हे केलं तर त्याचं आयुष्याचं ध्येय तो निश्चित गाठू शकेल.
कृष्णाची रेसिपी मात्र जरा वेगळी आहे. त्यानं काय केलंय, कष्ट, साहस, क्रिकेट आणि अंगमेहनत याचं त्याला विशेष महत्व वाटतं आणि नवनवीन जबाबदाऱ्या अंगावर घ्यायलाही त्याला आवडतं. आणि अपयश आलं ना तरीसुद्धा तो त्याचा विचार करत नाही आणि परत नवीन जोमानं कामाला लागतो. हे साहित्यही तो सोबत घेणार आहे. त्याला विश्वास आहे या रेसिपीद्वारे त्याला हवं तसं आयुष्य तो निश्चितपणे आनंदात घालवू शकेल. वैष्णवीची रेसिपी बघूया, ती जरा वेगळी आहे. तिला विश्वास आहे की नवनवीन जबाबदाऱ्या घेऊन त्यात यश मिळवणं आणि नेहमी बदलाला सामोरं जाणं याचा समतोल राखून सतत काहीतरी करण्यासाठी प्रेरित होऊन स्वतःला वेळ देणं हे तिला महत्वाचं वाटतं. एवढ्या पुंजीवरती आयुष्य म्हणजे घालवणार आहे. सरस्वतीची रेसिपी काय आहे? <laughs> ही पण जरा वेगळी आहे. 1 कप लोकांना मदत, 2 कप प्रोत्साहन, 5 कप स्वतःवर प्रेम, 3 कप आपल्या आवडत्या लोकांवर प्रेम, 1 कप थोडासा विश्वास आणि 100 कप मेहनत. तिला असं वाटतंय की याचं मिश्रण केल्यानंतर जो पदार्थ तयार होईल तो भन्नाट असेल. <laughs> तर मित्रांनो, तुम्ही काय विचार केलाय? तुमच्या आयुष्याची रेसिपी कुठली आहे जरा बघा आणि आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. म्हणजे मग अनेक रेसिपीज आपल्याला मिळतील, प्रत्येकाच्या विचारातून कुठली कुठली रेसिपी येते ते. आणखी एक गंमत सांगतो. एकदा कुणाच्या तरी स्वप्नात परमेश्वर आला आणि तो काय म्हणायला लागला माहिती आहे? हे बघ, तुझी प्रार्थना मी रोज ऐकतो, तू खूप मनापासून म्हणतोस ते मला फार भावतं. आता प्रार्थनेत तुझी असणारी श्रद्धाही मला जाणवते. माग बरं काय हवं ते. मला चांगली बुद्धी दे, सगळ्यांना सुखी ठेव, असं साधारणपणे सगळेजण मागतात. अरे ते तर देणारच आहे, पण माझ्याकडे आणखी 5 गोष्टी आहेत तुला देण्यासाठी. कुठल्या गोष्टी? आनंद, समाधान, आशा, समअनुभूती आणि यश. ठीक आहे, याच्यातलं कुठलं तरी एक मी आधीच्या आशीर्वादासोबत तुला देईन. तुला काय हवंय सांग. <laughs> खरं म्हणजे आनंद, समाधान, आशा, समअनुभूती आणि यश या सगळ्याच गोष्टी आपल्याला हव्याशा वाटतात, होय ना? त्यातलं नेमकं एकच कुठलं मागायचं हा मनाशी प्रश्न उभा राहिला. मी आपलं देवाला म्हटलं, जाऊ दे, उद्या मी विचार करून ठेवतो आणि मग सांगतो. चालेल म्हणून तो निघूनही गेला.
<laughs> पण नंतर लक्षात आलं हे स्वप्न होतं. पण खरंच सांगा, जर खरोखर असा परमेश्वर आपल्यासमोर उभा राहिला आणि या 5 गोष्टींपैकी कुठल्या गोष्टीला आपल्याला प्रायोरिटी द्यावीसारखी वाटते, तुमचं तुम्ही ठरवा. हेही कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा. प्रत्येकाचे काय विचार आहे, कोण कशाला प्रायोरिटी देतं, काय प्रायोरिटी देतं हे आपल्याला कळेल. आणि मग आपण सगळे मिळून ही आयुष्याची रेसिपी आणि परमेश्वराचं मागणं ह्या दोन्ही गोष्टी ठरवू. मला मोलकरीण चित्रपटातलं एक छान गाणं आठवतं. एक आई परमेश्वर जेव्हा भेटतो त्यावेळेला त्याच्याकडे काय मागते, जरा ऐकूया. देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभु रे माझे सारे, जीवन देई मम बाळाला. देव जरी मज कधी भेटला, कृष्णा गोदा स्नान घालू दे, रखुमाबाई तीट लावू दे, ज्ञानेशाची गाऊन ओवी, मुक्ताई निजवू दे तिजला. देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला. शिवरायाच्या मागीन शौर्या, कर्णाच्या मागीन औदार्या, ध्रुवचिलयाच्या अभंग प्रेमा, लाभू दे चिमण्या राजाला. देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला. <laughs> मंडळी, ऐकलं ना, आई आपल्या बाळासाठी काय काय मागते परमेश्वराकडे. अर्थात आपण ह्या 5 गोष्टींबद्दलच बोलतोय: आनंद, समाधान, आशा, समानुभूती आणि यश. तर आठवणीनं आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये या सगळ्या गोष्टी लिहा. काय वाटलं तुम्हाला जरूर सांगा. तुम्हाला सगळ्यांना सुखी, आनंदी, समाधानी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.